नमस्कार मैत्रिणींनो, बऱ्याचदा काय होतं, आपण एकदम चांगल्या क्वालिटीचं दूध आणतो आणि ते दूध अचानक फाटलं जातं. अशा वेळेस ते दूध फेकून न देता घरच्या घरी त्याचं पनीर कसं बनवायचं ते आपण पाहूया. आणि आपण हे दीड लिटर दूध घेतले, पूर्ण म्हशीचं दूध आहे आणि आता ते दूध तापवल्याबरोबर खराब झाले. तर या खराब दुधाचं आपण छान असं पनीर बनवणार आहोत. पाहू शकता तुम्ही किती घट्ट आहे आणि पूर्ण असं वरून तूप पण तुम्हाला दिसत असेल, इतकं छान हे तूप आहे, सॉरी हे दूध आहे. तर आता आपण याचं छान पनीर बनवणार आहोत. तर याला एक चांगली उकळी घ्यायची आहे. एक जाळी घ्यायची, जाळीच्या याच्यावर असं एक पातळ उपरणं किंवा एक कपडा घालायचा आहे आणि आता याच्यावरती हे दूध आपण ओतून घेऊया. चांगली खळखळून त्याला उकळी येऊन दिली आहे, जेणेकरून पूर्ण पाणी वेगळं होईल आणि आपलं जे पनीर आहे ते वेगळं होईल. आणि अतिशय मलाईदार आणि एकदम एकदम ओरिजिनल प्युअर आपल्याला हे पनीर मिळणार आहे. तर आता मी हे कपड्यावर ओतून घेते. आणि पूर्ण निथळून घ्यायचं आहे आपल्याला हे. दीड ते दोन लिटर दूध होतं हे. आता तापवले तापवायला ठेवले ठेवले दूध फाटले तर एकदम ओरिजिनल दूध आहे, कारण घरच्याच म्हशीचं दूध आहे हे. आणि त्याच्यापासून एवढं छान मलाईदार आपलं पनीर बनणार आहे. तर ते पनीर कसं बनणार आहे मी तुम्हाला दाखवणार आहे. पूर्ण आता याचं पाणी निथळून घ्यायचं आहे. आता आपण याला झाकून ठेवणार आहे. तर मी असं त्याला व्यवस्थित एकत्र करून असं छान व्यवस्थित एकत्र असं जमा करायचं आहे आपल्याला ते. आणि छानपैकी असं त्याची घडी घातलेली मी चारी बाजूनी कपड्याची, चारी बाजूनी त्याची मी घडी घालून घेतलेली आहे. आणि याच्यावर काहीतरी थोडंसं आपल्याला जड वस्तू ठेवायची आहे. हा कुकर थोडासा जड आहे आणि तो मी असा त्या पनीरवर ठेवला आहे, जेणेकरून त्याचं पूर्ण पाणी खाली चाळणीने या टोपामध्ये निथळलं जाणार आहे आणि आपलं हे छान असं पनीर तयार होणार आहे. तर पाहू शकता तुम्ही बरोबर मधल्या भागावर हे पनीरचा भाग आहे. पाच सहा मिनटं आपल्याला असंच याचं पाणी निथळून द्यायचं आहे, काही घाई गडबड करायची नाही. तोपर्यंत हे थंडही होईल आणि मग मी तुम्हाला याचं पनीर कसं बनलंय ते दाखवते. कुकर काढून पनीर आपलं कसं तयार झालंय ते पाहणार आहोत. तर आता मी कापड बाजूला करून घेते.
नैसर्गिक पद्धतीने आणि काही मिक्स नाही असं हे आपलं प्युअर दुधाचं पनीर रेडी झालेलं आहे आणि अतिशय छान झाले. तुम्हाला मी त्याची लेअरही दाखवते. हे पाहू शकता किती जाड लेअर झालेली आहे आणि तुम्हाला मी याचं पलटीही करून दाखवते प्लेटमध्ये. आहा, फारच सुंदर पनीर आपलं हे तयार झाले. तुम्हाला मी हे कापूनही दाखवणार आहे. हे पाहू शकता, खूप छान असं हे पनीर आपलं तयार झालेलं आहे. अगदी तुम्ही बाहेर आणता तसंच आपलं हे पनीर तयार झाले आणि काही मिक्सअप नाही, काही नाही, पूर्ण ओरिजिनल नैसर्गिकरित्या बनवलेलं हे आपण पनीर आहे आणि अतिशय छान या पनीरची भाजी होते. तर मी याची रेसिपी तुम्हाला नक्की दाखवेल.
नमस्कार मैत्रिणींनो, हा व्हिडिओ बनवताना मी बऱ्याचदा ओरिजिनल हा शब्द वापरला आहे. तर ओरिजिनल शब्द कशासाठी वापरला त्याचं मी स्पष्टीकरण देते. कारण आम्ही शहरात राहतो आणि शहरात बरेचदा डुप्लिकेट दूध मिळतं, डुप्लिकेट पनीर मिळतं, भेसळयुक्त असतं ते. म्हणून मी दोन तीन वेळा शब्द अगदी आवर्जून वापरला की हे ओरिजिनल दूध आहे आणि ह्या ओरिजिनल दुधापासून ओरिजिनल पनीर बनवले. तर हे याचसाठी, कारण आम्ही बऱ्याचदा आम्हाला ह्या भेसळयुक्त पदार्थांना सामने जावं लागतं, सामोरे जावं लागतं, यासाठी मी हा शब्द वापरलेला आहे.
तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही पनीरची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब सबस्क्राईब कराच, पण कमेंटच्या बाजूला हाईपचं बटन आहे तेही प्रेस करा.